नमस्कार, मी ज्ञानराज सावंत तुमच्या भेटीला घेऊन आलो आहे Market Dnyan हे यूट्यूब चॅनल. आज आपण अशा एका कंपनीची माहिती बघणार आहे जी कंपनी 1875 पासून शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहे. ती कंपनी नसून ती एक एक्सचेंज आहे. त्या एक्सचेंजचं नाव आहे Bombay Stock Exchange, BSE Limited. BSE Limited हा शेअर सध्या ट्रेड करत आहे 5500 वरती. भारतामध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ही सर्वात जुनी एक्सचेंज म्हणून ओळखली जाते. विविध आर्थिक व्यापारासाठी एक पारदर्शक बाजारपेठ उपलब्ध करून देते की ज्यामध्ये share trading, equity, mutual fund, derivative market, commodity market अशा बऱ्याच गुंतवणुकीची साधने उपलब्ध करून देत आहेत. डिजिटलायझेशनमुळे दिवसेंदिवस लोकांमध्ये शेअर मार्केटबद्दल आकस वाढलेला आहे व लोकांची इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये जात आहे, याचा देखील त्यांना फायदा होत आहे. यामध्ये भरीत भर म्हणजे सेन्सेक्सची विकली एक्सपायरी. सुरुवातीच्या काळात दररोज एक्सपायरी असायची. Nifty, Bank Nifty, Fin Nifty, Sensex, mid cap अशा एक्सपायरीज होत्या. पण वाढत्या व्हॉल्यूममुळं सेबीनं त्या एक्सपायरी बंद केल्या व आठवड्याला फक्त निफ्टी आणि सेन्सेक्स याच्याच एक्सपायरी राहिला. त्यामुळे कमी झालेल्या एक्सपायरीचा व्हॉल्यूम हा सेन्सेक्समध्ये आणि निफ्टीमध्ये आला व त्याचाच प्रॉफिट BSEला होणार आहे. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो BSEचा मंथली चार्ट आहे. यामध्ये जर बघितला तर प्रत्येक महिन्याला BSE हा हाईजवरती बंद होत आहे. याच्यावर असं लक्षात येतं की या शेअर्समध्ये भरपूर पोटेन्शियल आहे आणि भविष्यात हा शेअर मल्टीबॅगर होण्याचे चान्सेस चार्टवरती दिसत आहेत. तरी पण तुम्ही शेअर्स खरेदी करताना तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घ्या व मगच गुंतवणूक करा. तुम्हाला मी दिलेली माहिती जर योग्य वाटत असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून ही माहिती तुमच्यासमोर लगेच पोहोचेल. धन्यवाद.